इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government Certificate in Computer Typing Basic Course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
गव्यासाठी प्रसिद्ध असलेल्या दाजीपूर अभयारण्यात दाजीपूर ओलवण इथल्या ऋषिकेश स्टे होममध्ये जुगार सुरू असल्याची गोपनीय माहितीनुसार राधानगरी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात तब्बल 12 लाख 97 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात भाडेतत्वानं चालवित असलेल्या स्टे होमच्या मालकासह सहा जणांवर जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. रविवार दिनांक 31 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास दाजीपूर अभयारण्याच्या नजीक असलेल्या ओलवण गावच्या हद्दीमध्ये ही कारवाई करण्यात आली. 72,000 रुपये रोख, 25,000 किमतीचे दोन मोबाईल, 12 लाखाची क्रेटा कार असा मिळून 12 लाख 97 हजारांचा मुद्देमाल राधानगरी पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईमध्ये किशोर वासुदेव सामंत वय 34 वर्षे, फोंडाघाट बोकलभाटले, प्रदीप अर्जुन पाटील वय 49, माठेवाडा सावंतवाडी, प्रकाश दत्तात्रय साळवी वय 38, फोंडाघाट बाजारपेठ, आनंद चन्नप्पा मेट्टी वय 38, कुडाळ, बाळू अशोक बाणे वय 32, फोंडाघाट झरेवाडी, मिलिंद श्रीधर कुबडे वय 45, फोंडाघाट यांच्यासह स्टे होमचा मालक सागर अनंत खंदारे, राधानगरी ओलवण यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 31stच्या निमित्तानं काहीजण या होमस्टेजवळ रम्मी नावाचा जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्याआधारे पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. अचानक पोलिसांनी ही कारवाई केल्यानं एकच पळापळ झाली. यात काही जण चर्चेत असणारे चेहरे पळण्यात यशस्वी झाल्याची चर्चा सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे. या कारवाईबरोबर राधानगरी पोलिसांनी तीन वाहनांवर ड्रिंक अँड ड्राईव्हची कारवाई केली आहे. राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर, दिगंबर बसरकर, गोपनीय विभागाचे कृष्णात यादव यांच्यासह राधानगरी पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
30/12/2023 रोजी 31च्या निमित्ताने कोकणातील काही इसम दाजीपूर ओलवण या ठिकाणी होमस्टेसाठी आले होते. आम्हाला बातमी मिळाली होती, त्यानुसार आम्ही त्या होमस्टेवर छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला 6 इसम जुगार खेळताना मिळून आले. तसेच ते होमस्टे जो चालवत आहे त्या मालकालाही आम्ही आरोपी केलेला आहे सातवा. तर त्यांच्याकडून आम्ही जवळपास 72,000 रुपये रोख रक्कम, एक क्रेटा गाडी, 2 मोबाईल असा 12,97,000चा एकूण मुद्देमाल जप्त केलेला आहे. अधिक तपास माझ्या मार्गदर्शनाखाली PSI Girdekar हे करीत आहे.